नमस्कार, वैष्णवीस रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बनविणार आहोत chinese style maggi. अशा पद्धतीने बनवलेली चायनीज मॅगी खायला अतिशय टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा अशी मॅगी नक्कीच बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडणार. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर vaishnavi's recipe चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. चायनीज मॅगी बनवण्यासाठी एका कढईमध्ये तीन ते चार वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याला छान उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यात मॅगी टाकून द्यायची. हाय फ्लेमवरच अडीच ते तीन मिनिटांसाठी मॅगी आपल्याला उकळून घ्यायची आहे. एवढ्या वेळेत मॅगी छान उकळल्या जाते. तर बघा, मॅगी आपली उकळून झालेली आहे. गॅसचा फ्लेम ऑफ करायचा. आता एका चाळणीमध्ये मॅगी काढून घ्यायची आहे. मॅगी चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर लगेचच यावर थंड पाणी टाकायचं. थंड पाणी घालून घेतल्याने मॅगीची कुकिंग प्रोसेस तिथेच थांबते. आता यावर आपण एक छोटा चमचा तेल टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. असं तेल लावून घेतल्याने मॅगी छान सुटसुटीत आणि मोकळी मोकळी तयार होते. आता एका कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा असा स्लाइसमध्ये कट करून टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची. आता यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने बारीक कट करून घालायच्या आहे. त्यासोबतच आल्याचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, यात टाकून देऊ. गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरच आलं, कांदा आणि लसूण दोन मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे किंवा मग कांदा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. कांदा इथे सॉफ्ट झालेला आहे. आता यात आपण बाकीच्या भाज्यासुद्धा घालणार आहोत. इथे मी पाव वाटी फ्रेंच बीन्स घेतलेले आहेत, पाव वाटी हिरवी शिमला मिरची घेतलेली आहे, पाव वाटी पत्ताकोबी घेतलेली आहे आणि पाव वाटी गाजर घेतलेला आहे. भाज्या तुम्ही आपल्या आवडीनुसार कोणत्याही वापरू शकता. भाज्या जास्त शिजवायच्या नाही.
यात अगदी थोडं मीठ घालायचं. जास्त मीठ घेऊ नका, कारण मॅगीच्या टेस्ट मेकरमध्ये सुद्धा मीठ असतं आणि यात आपण जे सॉसेस वापरणार आहोत त्या सॉसमध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे मीठ अगदी थोडंच वापरा. सर्व भाज्या आपण दोन मिनिटांसाठी हाय फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. या भाज्यांमध्ये क्रंच राहिला पाहिजे. हाय फ्लेमवर भाज्या शिजवून घेतल्याने त्यामध्ये क्रंच टिकून राहतो, भाज्या सॉफ्ट होत नाही. दोन मिनिटांसाठी सर्व भाज्या आपण परतून घेतलेल्या आहे, शिजवून घेतलेल्या आहे. भाज्या हलक्याशा सॉफ्ट झालेल्या आहे. आता यात आपण थोडी काळी मिरी पूड घालूया, मिक्स करून घेऊ. काळी मिरी नक्कीच वापरा, कारण यात आपण हिरवी मिरची किंवा तिखट वापरलेलं नाही. आता यात मॅगीसोबत आलेला टेस्ट मेकर टाकायचा. एक पॅकेट मॅगी आहे तर यामध्ये एक पॅकेट टेस्ट मेकर टाकायचा. मिक्स करून घेऊया. उकळून घेतलेली मॅगी टाकूया. यात बाकीचे साहित्य टाकून घ्यायचे. एक चमचा मी इथे रेड चिली सॉस घेतलेला आहे, एक चमचा सोया सॉस, यासोबतच यात पाव वाटी कांद्याची पात टाकायची आहे. आता हाय फ्लेमवरच सगळ्या जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. दोन चमच्याच्या मदतीने मॅगी मी मिक्स करून घेते. अशा पद्धतीने दोन चमचे वापरून मिक्स केलं की व्यवस्थित आणि लवकर मिक्स होते. तर बघा, झटपट अशी आपली चायनिज मॅगी तयार झालेली आहे. बघा किती मोकळी मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. ही मॅगी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, कारण थंडी झाल्यानंतर सुद्धा ही अशीच मोकळी आणि सुटसुटीत राहणार. तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशी जबरदस्त चवीची चायनिज मॅगी नक्कीच करून बघा. फार कमी वेळात झटपट बनून तयार होते. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा चमचमीत आणि नवनवीन रेसिपीकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.